काय मामा, कुठे निघाला हो?
आरक्षणसाठी निघाला मुंबईला.
अहो जाऊ नका हो तुम्ही मुंबईला, तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर, कसं करणार, कसं जाणार?
अहो तब्येत नसली तर का करणार, शासनानं बंदी घातली ट्रॅक्टरवर, मग म्हैस तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षणसाठी आपणाला.
हा? आता म्हशीवर बसून जाणार तुम्ही?
हा, म्हशीवर बसून जाणार आम्ही.
हा, मग आता किती जण निघाला हो?
हा, अशा पन्नास म्हशी काढला आम्ही निलंग्या तालुक्यातून कोतशिवनी.
आय आता इथं इथून तर आता पाचशे किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा.
पाचशे पडू ना हजार पडू आम्ही जाणार म्हणल्यावर जाणार.
संडासची तुमची सोय वगैरे,
शासन करेल की संडासची सोय, म्हशीची आमची
तुमच्या जेवणाची काय सोय आहे?
जेवणाची सोय वाटणं देईल ते खायचं, म्हशीला काही उरलेलं चारायचं, सांच्याला दूध काढून खात राहायचं आणि चालत राहायचं.
म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही.
मग दुधावर जाणार हे मराठी, कुणबी मराठी आहे.
हा
हा
बघा मग बा जावा, या जाऊन या सुखरूप या, काही उद्रेक मोतर करू नका.
हा जाणार तर आहोत आम्ही. हा हा जाणार तर आहोत. काही काही करत नाही.
हा, शांततेनं जावा.
आम आमचं आंदोलन शांततेच आहे. जरांगे दादानं आम्हाला सांगितलेलंच आहे.
म्हणजे कोतल शिवणीमधून किती जण आहो तुम्ही
आम्ही कोतशिवनीमधून आम्ही पन्नास ते साठ जण आहोत जाणारे.
जाणार आहे? सारे लातूरमध्ये एकत्र होणार तुम्ही आणि लातूरहून जाणार.
हा, लातूरमध्ये एकत्र होऊन हा जाणार, सगळे जाणार, म्हशी घेऊनच जाणार. बंदी घातली की ट्रॅक्टरवर आमच्या.
हा. ठीक आहे मग या जाऊन या.
हा, बघू शासनाचं आमचं काय ते आता म्हशी शेण काढतं का माणसं शेण काढतं ते बघू तिथे गेल्यावर.
हो ठीक आहे ठीक आहे, या जाऊन या.